तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ तर सकाळ सकाळच्या वाजले सहा. तर सहा वाजता म्हणजेच मी सकाळी उठलो आणि आलो इकडं थोडंसं रनिंग करत करत. तर ह्याचं कारण म्हणजे आहे रेल्वे पटरी अं, पाठीमागून आलेली आहे अहिल्यानगर आणि समोर चाललेली ती म्हणजेच आष्टी तालुका आणि आष्टी तालुक्यापासून बीडला. तर ह्या पटरीपाशी अं, असं वातावरण निर्मळ आणि एवढं भारी बघण्यासारखं आणि आपल्या घरापासून जास्तीत जास्त दीड किलोमीटर अंतर आहे. त्याच्यामुळं मी सकाळ उठलो की आलो व्यायामासाठी थोडंसं आणि फिरण्यासाठी आणि मस्त असं वातावरण बघायला. तर पाठीमागं बघा किती मस्त असं एक छोटासा तलाव आहे आणि इथूनच पाठीमागं जवळूनच जास्तीत जास्त चार किलोमीटर अंतर आहे आष्टी तालुक्याचं आणि रोडने गेलं तर पाच किलोमीटर. आणि ह्या ह्या तलावाच्या पलीकडच्या साईडला जर म्हणलं तर आणि ह्या साईडला आपलं पुन्हा रेल्वेच्या ह्या साईडला दोन किलोमीटरवर जास्तीत जास्त आपलं गाव आहे. तर असं एक सात आठ किलोमीटरचं अंतर आहे तालुका आणि आपलं गाव अं, आष्टी तालुक्यापासून. आणि असं सुंदर असं वातावरण दाखवणार आहे, त्याच्यामुळं मी आलो इथं. आणि मग तर बघा ह्या साईडने सूर्य आता उगायला लागलाय. असं मस्त सुंदर असं वातावरण झालंय. त्याच ठिकाणी कसं हिरवळ एकदम हिरवगार असं स्वच्छ आणि निर्मळ जागा. आणि इथं जवळपास दोन किलोमीटर अंतरावर वस्तीसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ आणि भारी वातावरण आहे. आणि पाणी इतकं स्वच्छ आहे रेल्वे पटरीच्या साईडला की बघा ही तलाव आहे, ते एकदम सुंदर असा तलाव. आणि इथं एवढं निर्मळ आहे की इथं दोन तीन किलोमीटरच्या आसपास जवळपास जास्त वस्त्या नाहीत, इथं जास्त येत नाहीत. फक्त इथं अं, जे इथले गावातले जे अं, प्राणी म्हणजेच आपलं काय म्हणतो अं, गुरं वगैरे चरायला येतात तेच ह्या तलावात फक्त पाणी पिण्यासाठी येतात, नाही तर मग अं, इथं कुणी जास्त करून येत नाही आहे. आणि इकडं बघा ही रेल्वे अहिल्यानगर कोण आलेली आहे आणि इकडं चाललेली ती आष्टी आणि बीडला. इकडं बघा स्थिती एकदम नाही आहे, पडीक आहे आणि हिरवंगार आणि स्वच्छ आणि निर्मळ वातावरण. पण इथं दुसरा तलाव, इथं कंप्लीट सकाळ सकाळ आंघोळ्याला कुणी कुणी येतं. आता थंड थंडी आहे पण दिपावळीपर्यंत चांगले येतं, कारण ही भरपूर खोल अं, तलाव जो आहे तो भरपूर खोल अं, खोदकाम झालं आहे. याचं कारण बी असं आहे की ही रेल्वे पटरीच्या टायमाला हे भराव भरण्यासाठी उकारलेलं आहे. आणि इकडे किती एकदम सुंदर असं वातावरण आहे बघा, सूर्य उगायला लागलाय. तर हे भरावे इथून पुढं थोडंसं दोन किलोमीटर गेलं की दोन अडीच किलोमीटरवर स्टेशन आहे आष्टी रेल्वे स्टेशन, त्याच्यानंतर बीडला चाललेली आहे. आणि असं सुंदर वातावरण हे आहे अं, म्हणजे आष्टी आणि आमच्या गाव मांडवा ह्या बॉर्डरवर आहे. तर असं सुंदर असं वातावरण इथं थोडंसं लोकेशन सकाळ सकाळ चांगलं आहे की बघ पाहण्यासाठी. आणि हे कोण आले नगर कोण आलेली आहे. तर असं मस्त बघा अं, वातावरण बघायलाच किती सुंदर आहे तुम्हाला दिसेल. इकडे एकदम शेती म्हणजे अं, नाही काही, म्हणजे हिरवगार वातावरण पडीक आहे आणि बघायला एकदम सुंदर आणि भारी आहे इकडं ह्या साईडला. आणि ह्या साईडला पोरं पोलीस भरतीसाठी सराव करतात. अं, ते अंधाराची आलेली इथं ते जी लाईट दिसते तिथं, तर तिथं भरपूर पोरं आलेली आहेत. पण मी थोडंसं तिथं रोड आहे आणि असा गेलेला ते ब्रिज दिसतो, इथं रोड आहे पण चला, त्या रोडपासून मी आलो इकडं चलत चलत असं साईडनी. तर मला थोडं व्यायाम करावा आणि इथलं जरा सुंदर वातावरणाचा आनंद घ्यावा. मोकळी हवा, हिरवगार वातावरण, पाणी आणि बघायला दृश्य एकदम सुंदर. आणि तसंच इथं व्यायाम व्यायाम करण्यासाठी जागा आणि अशा पायऱ्या चलत पळत जायचं खाली आणि पळत वर येण्यासाठी एकदम मस्त असा पायऱ्या आहेत. आणि ह्या साईडला रेल्वे ब्रिज आणि रेल्वे फक्त अं, सकाळी दहा वाजता, ते सकाळ सकाळ काही येत नाही. सुंदर असं मस्त वातावरण आहे आणि ही पाणी. तर असं वातावरण बघण्यासाठी मी आलेलो आहे सकाळ सकाळ थोडंसं अं, मनोरंजन आणि चांगलं वातावरणात मोकळ्या हवेत आणि फिरण्यासाठी. आणि आता मला जायचं आहे. तर निसर्गाचं असं सुंदर असं वातावरणाचं लोकेशन एकदम सकाळ सकाळ बघितलंय आणि सकाळ सकाळ अजून सूर्य न उगल्यामुळं थोडंसं अं, अंधाक दिसतंय अं, समोरच्या कॅमेऱ्याने आणि पाठीमागे रेल्वे रोड आणि ही पाणी बघून आता चाललोय मी वापस घरी. अं, गावाकडचं वातावरण म्हणजे एकदम भारी आणि मोकळं आणि ही मोकळी हवा, मोकळं वातावरण, पावसाळ्याचे दिवस म्हणजे आता हे जुलैचा महिना, तर अं, इतकं भारी वातावरण आहे. तर बघा ना, एकदम स्वच्छ, चिडचिड नाही, काय नाही, पावसा पाण्याची पाणी एकदम स्वच्छ, रेल्वेची पटरी आहे साईडला, असं खडीवर बसलोय मस्तपैकी. समोर असं वातावरण, नजारा एकदम भारी सुंदर लोकेशन, पाणी वगैरे बघायला, पक्षी पाण्यात खेळते सकाळ सकाळ, ते पण पाहण्यासाठी एकदम भारी वातावरण. आणि ह्या साईडला पण असे भरपूर असे पक्षी होते, ते अं, पाहायला एकदम छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग इथं जी पटरी होती इथंच मी खडीवर बसलेलो, चिखल नाही काय नाही, थोडा पाऊस बी आता नाही आहे पण असं अं, इथं चिखल होत बी नाही, असं मस्त वातावरण होतं. आणि म्हणलं चला आता भरपूर अं, ह्याचा आनंद घेतला, थोडासा व्यायाम केला, भरपूर अं, पक्षी वगैरे खेळताना पाहिले, भरपूर असा आनंद घेऊन आता जायचं घरी, कारण आता घरचं पण उरकून आपलं आपल्या उद्योगाला जायचं. तर चला, सकाळ सकाळचा एकदम मॉर्निंग टाईम एकदम भारी झाला आणि फ्रेश आणि एकदम सुंदर असं वातावरणात. तर चला, मी तुम्हाला एकदम भारी असं वातावरण दाखवतो. रेल्वेच्या पटरीला इथं असं एकदम मस्त बसून आणि मस्त असे पक्षी आहेत पाण्यात आणि खेळत आहेत ते. तर ते तुम्हाला दाखवतो, दिसतात का नाही. तर असे एकामागं एक पळत येते पक्षी येतं, पण एवढं क्लिअर दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. तर असं वातावरण एकदम सुंदर असं मस्त सुंदर असे झाडं वगैरे, किती भारी लोकेशन दिसतंय. आणि चाललोय तर इकडे बघा कशा पक्षी गिरठ्या घेतात, सूर्य उगायला लागले. आणि इकडे बघा किती मस्त सुंदर असं बा बघायला भेटतं. चला, आपला कॅमेरा एवढा खास नाही, त्यामुळे एवढं क्लिअरिटी दिसत नाही, पण एकदम मस्त असे पक्षी सकाळ सकाळ गिरठ्या घेतात आणि एकदम सुंदर असं वातावरण सकाळ सकाळ सुंदर. आणि चला आता इकडं जायचंय, इकडं पोरं थांबलेली आहेत सात वाजेपर्यंत. अर्धा एक एक तास झाला असेल मी आलेलो काही, आता जावं लागेल, म्हणजे तेवढेच आपल्याला एक तासभर बोलत बोलत घरी जायला सोबत राहतील. तर इकडं चला आता जायचं ह्या पटरीने साईड साईडनी. चला असंच बघत बघत जाऊ, सुंदर असं वातावरण. आणि आमच्या गावाकडे एवढं लोकेशन भारी एवढंच आहे. आणि पाऊस काळात मग उन्हाळ्यात काय होतं, सगळं वाळलेलं असतं, पाणी आटलेलं असतं, असतं तर थोडं पाणी असतं आणि ही गवत पूर्ण वाळून जातं. पण पावसाळ्याच्या वेळेस एवढं सुंदर वातावरण म्हणजे भरपूर असं सुंदर वातावरण आहे. चला असं तर आता काय करतो, विचार करू राहिलोय की हिकून असं रेल्वेने पुढून जावा रोडनी का मधूनच जावा, मधून सिटीतून जावा की थोडीशी पुढे गेल्या शेती आहे तर तिकून जावा आणि मधूनच जावं वाटतं, आपली शेती पण आहे तर जाता जाता बघून जावं. तसं रोडनी गेल्यावर बी आहे पण मधून गेल्यावर अजून जवळ पडन असा विचार घेत होतो. तर म्हणलं कुंकून जावा कुंकून जावा. तर ह्या रेल्वेच्या पलीकडं तर आपल्याला तालुका आहे, तिकडं जायचं नाही, इकडल्या साईडला जायचं म्हणून मग इकडं चाललोय मी. तर असा विषय होता की इकून असंच वाटलं की सरळ जर इथून पडके तर गेलं तर त्याच्यानंतर शेती लागल आणि लगेच पुढे गेले की आपला रोड लागल, रोड लागले की रोडच्या पलीकडे आपलं लगेच घर आहे. तर असं जावं वाटतं ह्याच मार्गाने. चला हा डिसिजन मी सकाळ सकाळ निवडलाय, कारण वर जायचं होतं सरळ रेल्वेच्या पटरीने असंच आणि पुढं डांबरीला लागून सरळ असं जायचं होतं. तर मला मधून गेलं तर जवळ आहे, टपकन जाता येईल. आणि आपला कांदा पण शेतीत पेरला पुढे गेला तो पण बघता येईल, आलाय उगलाय नाही उगलाय, आणि तिथून मग आपलं घरी जाता येईल. एकदम थोडंसं चढ आहे तर चाललोय चढाला. तर बघा असं वातावरण एकदम मस्त आणि हिरवळ आणि हिकाड्या साईडला तलाव. बघा पोलीस भरतीला पोरं आलते तर इकडं बघा रोडला उभा दिसतात पोरं, तर अजून व्यायामच करतात. तिकडे जायचं होतं पण चाललो इकडं ह्या साईडला. चला इथून जवळ आहे, इथं रोड आहे, ह्या शेडच्या पलीकडून रोड आहे लगेच. एकदम हिरवळ अशी भारी वातावरण आहे ना, मस्तपैकी मोकळं एकदम. हा हा असं सुंदर मला वातावरण गावाकडचं खेड्यातलं एवढं आवडतं ना. आणि कुठं फिरायला गेलो ना तर असं मोकळं गवत हिरवगार वातावरण सुंदर सकाळचं, असं मला हे वातावरण लय आवडतं जास्त. तर इकडं एवढं म्हणजे निवांत वातावरण आहे. मग पोलीस भरतीला पोरं आले तर तर व्यायाम चालू आहे रोडला. तर मस्तपैकी जोर बीर मारतात पोरं बी. रोडच्या कडाला भरपूर लांब आहेत बघा, किती लांब आहे तुम्हाला दाखवतो. अरे बापरे, भरपूर लांब आहेत ते, पण चाललंय जोर मारायचं काम त्यांचं. चला आपलं हिरवळाचा आनंद घेत घेत टपकून रोडला जायचंय, उशीर होतो पुन्हा. कसं एकदम हिरवळ वातावरण आहे, सकाळ सकाळ आल्याच्या नंतर पाहायला भेटतं आणि मस्त आहे असं शेतीत. कारण नवीन झाडं लावलीत रोडच्या कडाला, पण येते का नाही काय सांगता येत नाही. पाणी तर टाकते झाडं लावून. आणि ह्या आपला रोड भरपूर खराब झाला आहे, रोड पण आहे डांबरी गावचा. तर असं वातावरण, पोरं इकडे व्यायाम करतात अजून दिसतंय ते मग आपण पाहिले. आणि आता तिथं तेवढं अंतर आहे इथून, इकडून जवळ आहे, पोरं दिसते तिथं. आणि हे इकडं आपलं पाणी दिलंय रानाला कांद्याला. आणि हे कांद्या तो काय तण झालंय बाबा बाबा, तण आणि कांदा ओळखूच ना. हे आपले रानाच्या कडाला लावले झाड पण जळून गेले, आपल्या नशिबात नाही झाड. एक झाड लावले चिचाचं ते जळले, दोन नंबरचं जळले, बाकी बी झाडं जळायलाच लागलेत. काय भानगडे काय की सगळे झाडं जळायला दिसायला लागलेत. झाडं लावले तर जळून गेलेत, नुसतं पाण्याने ओली आहेत. इकडं पाणी दिलं अजून उगलं नाही काय नाही, नुसतं बी टाकलंय आणि दोनदा पाणी दिले आतापर्यंत.
तूर आहे ठुली, तूर नव्हती काढली बांधाच्या कडाला, कारण विराजला शेंगा आवडतात, मग म्हणलं हे उपटू नका, तर मग शेंगा येत्या खायला. ह्या वर्षी काय तूर नाही तर मग शेंगा होत्याल खायला. मस्त आणि सुंदर वातावरण. चला ह्या वाटणीला पाणी देऊन ह्या दुसऱ्या बी वाटणीला पाणी दिलंय. कुठं राहिलंय का पाणी द्यायचं काय माहीत. दोन्ही वाटण्याला पाणी दिलंय वाटतंय. इथं ह्यो बी कांदा सगळा ओला करून घेतलाय आणि ह्या साईडला बी बघा ही पण सगळीकडे पाणी देऊन घेतलंय. पण ह्याला अजून दुसरी वेळ राहिली, पहिल्यांदाच दिले वाटतंय, अजून एकदा द्यावं लागेल. अजून हाय ओलं. आणि पावसाचा काय पत्त्या नाही, पाऊस काय येईना. वीस एक दिवस झाला असन की मोठा पाऊसच नाही आला तरी पा एक दहाच मिनिट येतोय भुसभुशीत, लगेच जातोय. पेरला आपण, कारण पहिल्यांदा तूर पेरली होती ती काय तूर आली नाही, त्याच्यामुळं दोन्ही वाटण्यात कांदा पेरलाय. आता बघू काय होतं एकदा. आणि ह्या रानात बघा कांदा एकदम मस्त उगलाय, पहिला पेरला ह्यो ह्यो दहा दिवस अगोदर तण लय झालंय बुवा, फवारा मारावा लागेल. आणि चला आता घरी, घरी जायचं आता, घराजवळ आलो. बोर चालू करतो वाटल्यास लिंबून घरी पाणी नसेल तर फोन करून. आणि तिकडं बी राहिले अजून पेरायचं, तिकडं तसंच ठेवलंय खाली रान. बघू आता काहीतरी त्याच्यात बी करून घेऊ. पण पावसाचा पत्त्या काय दिसेना, पाऊस काय येईना. जसं आषाढी एकादश झाली तर तेव्हापासून आतापर्यंत पाऊस येईना की आजची जवळपास वीस तारीख आहे, सहा तारखेला आषाढी एकादश होती, आज वीस तारीख असून बी पाऊस काही येईना.